शेतकऱ्यांना काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही हां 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 फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर हो पुणे हो या पट्ट्यामध्ये हां इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हां हां बरं विदर्भात जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का ओके okay, मग uh, मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणलं थंडी थंडीमुळे येत नाही आपल्या इकडे हो हो बरोबर आहे तर मग आता कोण कोणत्या जिल्ह्याना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा कुठं तरी समजा सगळीकडे नाही पडणार हो पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे समजा तुरळक भागात नाही पश्चिम महाराष्ट्रात हां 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 आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त थंडीमुळे इकडे उत्तर एकूण थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का, हो का? समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम, काम हो का नाही समजा जे वातावरण एवढं काही घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे ते फक्त काय होणार आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार आहे त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे आहेत मग तिथं थोडा असं होणार हो का समजा त्या असर होणार महाराष्ट्रात तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता राहणार आहे सर वावटो येतील वावटो वावटू आले की लगेच तीन दिवस नाबाळ निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार सव्वीस ला सरासरी इतकं पाऊस पडणार पिकाला झोपली इतकं हो का म्हणजे यंदा कसा दुप्पट झाला इतकं नाही पडणार हो समजा यावरती आपल्या आपल्याला अतृष्टी आणि ढकफुटी दृश्य सुद्धा पाहायला मिळाली चांगल्या पद्धतीने इतकं नाही पडणार यंदा सारखा हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही नाही मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त पिक चांगली आहे ना हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना हो बघिंचा कुठं जवळ हो आहे हो, ना खूप लागले हो बरोबर आहे आता या ना समजा चिंचाले चांगल्या चिंचा, चिंचा लागल्या तर या वर्षी पीक चांगले येणार हो हा आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते दोन हजार दो सव्वीस ला पन्नास टक्के काही धरणं भरतील ना हो काही संपूर्ण सगळे नाही भरायचे काही भरतील समजा काही धरणं सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा येणार हो आणि छोटी कॅचमॅट तिथे शंभर होतील हां पण यंदा सारखं नाही व्हायचं हो का बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा डिसेंबरमध्ये आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते डिसेंबर मध्ये बी काय होते दर महिन्याला एकदा थोडं वातावरण चेंज होणार लय असा पाऊस नाही पण मिस आभाळ येणार ते क्वाशिंग कोणामुळे येतय जे वेलवर्गीय वर्गी आले टरबूज खरबूज केले की के त्यांना आभाळ लागत ऊसा लावणार ला आभाळ पाहिजे त्याच्यासाठी निसर्ग आभाळ येते. हो म्हणजे निसर्गात सगळंच काम करते फुल लागायची असले तर आभाळ पाहिजे फुल लागायची असले तर आभाळ पाहिजे आता आहे ना तेवीस चोवीस पंचवीस ला आभाळ येईल का त्याच्यात बघा तुरीला निस्ते फुलं दिसतील नसतं तो पण तुरीला फुल दिसणार नाही ना हो का समजा फुल धारणा जास्त होणार गर्भधारणा मध्ये जास्त हो का थंडी मध्ये गर्भधारणा होत नसती कोणाची शंभर मध्ये रेकॉर्ड ब्रेक थंडी म्हणजे इथून पन्नास वर्ष पूर्वीची रेकॉर्ड थंडी पडली होती तर त्याच रेकॉर्ड बोलणार तर काय सांगणार सर तुम्ही त्या संदर्भात अशी थंडी राहणार सहा सातच असं राहील सहा सात आठ पर्यंत हो का मात्र मग पुढे थंडी कमी कमी होत जाणार नाही वीस जानेवारीपर्यंत थंडी राहणार वीस जानेवारी पर्यंत मात्र सर यंदा मग रेकॉर्ड मिळणार का थंडी तसं नाही म्हणा काय अजून मधून चालूच राहणार हो का समजा सांगतो थंडी खूप वाढली आबा येणार हो। पाऊस हा हे ठरलेलंच असत गर्मी खूप झाली पुन्हा पाऊस येणं हो का उन्हादा टेम्परेचर चौरेचाळीस पंचेचाळीस शेचाळीस गेल उन्हाळ्यात हो अवकाळी पाऊस येणार हे निसर्गाचं हो हो, बरोबर आहे म्हणजे शेवटी निसर्ग काय करते त्याला दाबण्यासाठी परत येते हो। आता मागे इतकं थंडी वाढली होती का नाही नाही आता वाढली होती ना ही आता या दोन चार दिवसामध्ये वाढली होती त्याला दाबण्यासाठी परत निसर्ग येतेच असं म्हणा काय महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही तर दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार हे सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर हो पुणे हो या पट्ट्यामध्ये इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हां हां बरं जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का मी म्हटलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणलं थंडी थंडीमुळे थंडी येत नाही थंडी आपल्या थं� इकडे हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार रान आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा कुठं तरी समजा हे सगळीकडे नाही पडणार पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे हे हां समजा तुरळक भागात हां पश्चिम महाराष्ट्र हा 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 आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त उत्तर एकूण थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं ना काम नाही समजा जे वातावरण एवढं काही घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे थे, थे ते फक्त काय होणार आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे जिल्हे आहेत मग तिथं थोडा असर होणार हो का हम्म समजा त्या भागात नी असर होणार महाराष्ट्रातून तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे हो आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार हो आज बघा ना वाटू सुटी वावटो हो हो बरोबर आहे सर वावटळ येतील वावटो वावटोर आले की लगेच तीन दिवस आभाळ निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीस चा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार ला सरासरी इतकं पाऊस पडणार पिकाला झोपल इतकं हो का यंदा कसं दुप्पट झालं इतकं नाही पडणार हो समजा यावरती आपल्या यावर्षी आपल्याला अतिवृष्टी आणि ढगपुटीचे दृश्य सुद्धा पाहायला मिळाले चांगल्या पद्धतीने नाही इतकं नाही पडणार यंदा सारखा हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही मात्र सरासरी पाऊस राहणार हो oh. म्हणजे कमी नाही आणि जास्त शेतकऱ्या महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही हां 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 हा तर दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर oh. हो पुणे हो oh. या पट्ट्यामध्ये हां इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हां हां बरं जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणतो थंडी थंडीमुळे येत नाही आपल्याकडं हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्याना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस ती, चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा कुठं तरी समजा सगळीकडे नाही पडणार हो पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे समजा तुरळक भागात पश्चिम महाराष्ट्रात हां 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 आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप राहणार सर आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त थंडीमुळे इकडे उत्तर एकूण थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का तो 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 समजा मग शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं ना काम, काम का नाही समजा जे वातावरण घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे हा ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्र जिल्ह्यात मग तिथं थोडा असर होणार हो का हम्म समजा त्या भागात असर होणार महाराष्ट्रात तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते, ते भी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि उर्वरित राहणार आहे सर वावटो येतील वावटो लगेच तीन दिवस राब निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार चा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार सव्वीस ला सरासरी इतकंच पाऊस पडणार पिकाला झोपली इतकंच हो का म्हणजे यंदा कसं दुप्पट झालं इतकं नाही पडणार हो समजा यावरती आपल्या आपल्याला अतिशष्टी आणि ढगफुटीचे दृश्य सुद्धा पाहायला मिळतात